नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं ए टू एन या नावाच्या अक्षरांचा स्वभाव कसा आहे ते. आज आपण ओ टू झेड नावाचे अक्षर बघणार आहोत. तर आपल्या नावाचे पहिलं अक्षर सांगते तुमचा स्वभाव कसा आहे ते. अक्षर ओ. या व्यक्ती काही बोलून दाखवण्यापेक्षा कृतीतून करून दाखवतात. प्रेमाच्या बाबतीतही या व्यक्ती प्रामाणिक असतात. पी अक्षरांचे लोक. या अक्षराने नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती कायम तणावामध्येच गुरफटलेल्या असतात. मात्र आपल्या जवळच्या व्यक्तीची सोबत ते कधीही सोडत नाही. क्यू या अक्षराचे लोक. या व्यक्ती फारशा महत्वाकांक्षी नसतात, पण त्यांचे नशीब त्यांना नेहमीच साथ देते. यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या व्यक्ती क्रिएटिव्ह असतात. आर या अक्षरांचे लोक कसे असतात? आर या व्यक्तींना आव्हानांचा सामना करायला आवडतो. यात ते यशस्वी होतात. या व्यक्ती दुसऱ्याची टिंगलटवाडी करण्यात पटाईत असतात. मात्र यांची टिंगलटवाडी कोणी केली तर त्यांना अजिबात आवडत नाही. आता बघूया यस या अक्षरांचे लोक कसे असतात ते. यस नावाच्या व्यक्ती खूप मेहनती पण थोडेसे बोलबच्चन असतात. मात्र ते मनाने चांगले असतात. प्रेमाच्या बाबतीत हे लोक लाजाळू असले तरी तितकेच ते गंभीर सुद्धा असतात. हे लोक मनमिळाऊ व दुसऱ्याला मदत करणारे असतात. आता बघूया टी या अक्षरांचे लोक कसे असतात ते. टी अक्षरापासून ज्याचे नाव सुरू होईल त्या व्यक्ती उत्साही तसेच आनंदी स्वभावाचे असतात. पैसा खर्च करताना हे बराच मागचा पुढचा विचार करतात. यांच्या हातातून पैसा लवकर सुटत नाही. हे लोक विनाकारण सुट्टी काढत नाही. आपल्या मनातील गोष्टी ते लवकर कोणाजवळ बोलून दाखवत नाही. आता आपण बघूया यू या अक्षराचे लोक कसे असतात ते. यू या अक्षराच्या लोकांमध्ये एखाद्याचे मन कसे जिंकायचे याची कसब या नावाच्या व्यक्तींना चांगल्या जमते. यांचे कोणतेही काम बिघडल्याशिवाय पूर्ण होत नाही. आता आपण बघूया व्ही या अक्षराचे लोक कसे असतात ते.
व्ही या नावाच्या व्यक्तींचा स्वभाव मनमोकळा असला तरी कोणाच्याही बंधनाखाली राहून काम करायला यांना अजिबात आवडत नाही. हे कधीही आपले प्रेम व्यक्त करत नाही. मैत्री यांच्याकडून शिकावी. हे लोक मैत्रीसाठी काहीही करतात. आता आपण बघूया डब्ल्यू या अक्षराचे लोक कसे असतात ते. डब्ल्यू या अक्षराने नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती संकुचित वृत्तीच्या असतात. यांचा इगो खूप मोठा असल्याने नातेसंबंधामध्ये दुरावा तसेच तणावही लवकर निर्माण होतो. प्रेमाच्या बाबतीत कोणताही दिखावा करण्यास ते यांना आवडत नाही. आता आपण बघूया एक्स या नावाचे लोक कसे असतात ते. एक्स अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती थोड्या विक्षिप्त स्वभावाच्या असतात. प्रेमाच्या बाबतीत हे काहीसे मागेच असतात. आता आपण बघूया वाय या अक्षराचे लोक कसे असतात ते. वाय या अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती राजेशाही स्वभावाच्या असतात. बघता क्षणीच हे समोरच्या व्यक्तींचा स्वभाव सांगतात. मात्र यांना जास्त बोलायला आवडत नाही. प्रेमात आपल्या साथीदाराबाबतच्या अनेक गोष्टी ते विसरतात. आता आपण बघूया झेड या अक्षराचे लोक कसे असतात ते. झेड या अक्षराच्या व्यक्ती मनमिळाऊ स्वभावाच्या असून यांचे राहणीमान साधे असते. आपल्या प्रेमापुढे हे कोणत्याही गोष्टीला जास्त महत्त्व देत नाहीत. तर मित्रांनो, यातील तुमचं अक्षर कोणतं आहे ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.